या पुढील पुरस्कार आहे युवा उद्योजक पुरस्कार, ज्याच्या मानकरी ठरलेल्या आहेत पुण्याच्या शिवानी सोनवणे आणि नाशिकचे जयेश टोपे. त्यांच्यावरची सन्मानपत्राची फिल्म आपण बघूयात.
मुंबईत जन्मलेल्या आणि वाढलेल्या शिवानीला लहानपणापासून व्यवसायाची आवड होती. के.जे. सोमय्या कॉलेजमधील शिक्षण पूर्ण झाल्यावर पुण्यात डॉक्टर BN college of आर्किटेक्चरमध्ये प्रवेश मिळवला. आपल्या शिक्षणाचा व्यवसायात योग्य पद्धतीने उपयोग केला. वयाच्या 21व्या वर्षी शिवानी यांनी the Aryavart escape या नावाने रिसॉर्ट सुरू केलं. फक्त 4 निवासस्थानांपासून सुरुवात केली होती. आजच्या घडीला पुण्यातील पानशेत आणि न्हावी या 2 ठिकाणी त्यांनी रिसॉर्ट सुरू केले आहेत. आजपर्यंत 30,000हून अधिक लोकांनी या रिसॉर्टला भेट दिली आहे. या रिसॉर्टमध्ये लग्न समारंभ, ऑफिसचे कार्यक्रम, लहान मुलांचे इव्हेंट्स तसेच विविध उपक्रम शिवानी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. शिवानी यांचे अकारा स्टुडिओ हे आर्किटेक्चरल फर्म आहे. नैसर्गिक साहित्य आणि पारंपरिक बांधकाम या तंत्रांवर त्यांचं फर्म अधिक लक्ष देतं. शाश्वत विकासावर शिवानी यांचा भर आहे. IIM Bengaluru येथील गोल्डमॅन सॅश 10,000 महिला उद्योजकता कार्यक्रमाच्या शिवानी या पदवीधर आहेत. आर्यावर्त महाराष्ट्राचं सर्वोच्च जागरूक गेटवे डेस्टिनेशन बनवण्याचा त्यांचा मानस आहे. नाविन्यपूर्णतेच्या शोधातून आपल्या आगळ्या वेगळ्या करिअरची शिवानी यांनी वाट धरली आणि यशस्वी कामगिरी करून दाखवली. शिवानी यांचं कार्य पुढच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे यात शंका नाही. शिवानी सोनवणे यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा उद्योजक पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
पुण्याच्या शिवानी सोनवणे यांना त्यांनी त्यांचा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं.